तर सत्तेतून सत्तेत राहून मित्रपक्षावर टीका करणाऱ्या शिवसेनेची अनेकदा खिल्ली उडवली जाते. त्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आपली मैत्रीची व्याख्या वेगळी असल्याचं म्हटलंय. एखादी गोष्ट चुकत असेल तर ती परखडपणे सांगणारा तोच खरा मित्र असतो, असं उद्धव ठाकरे शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामना या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत म्हणाले.
शिवसेना केंद्रामध्ये आणि राज्याच्या सरकारमध्ये सामील आहे ना, आहे. आम्ही कधीही आडून कोणत्या गोष्टी केलेल्या नाहीत. जे काही केलं, साथ दिली ती सुद्धा उघड दिलेली आहे आणि विरोध केला तो सुद्धा उघडपणाने केलेला आहे. मित्र म्हटल्यानंतर जो मित्र एखादी गोष्ट कोण चुकत असेल ती परखडपणे सांगतो तो खरा मित्र. वाहवा करणारे नुसते जे काय असतात भाटगिरी करणारे ते मी मित्र मानत नाही. पण देशाच्या जनतेसाठी एखादी गोष्ट सरकारची अगदी त्या सरकारमध्ये सहभागी असल्यानंतर ती चुकत असेल तर ती परखडपणाने सांगणं हे मी माझं कर्तव्य मानतो आणि ते मी करणार.
एकूणच या मुलाखतीच्या अनुषंगाने अधिक चर्चा करूयात. आमचे प्रतिनिधी Dinesh Dukhande सध्या आपल्या संपर्कात आहेत. दिनेश, नुकतीच ही मुलाखत आपण पाहिली, जे मुद्दे जी मतं उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी मांडलेली आहेत त्या अनुषंगानं आपल्याला नेमकं काय वाटतं की काय नेमके संकेत येऊ घातलेल्या राजकीय दृष्ट्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी दिलेत?
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत आजपासून मुखपत्र सामनामध्ये त्यांची मुलाखत, मॅरेथॉन मुलाखत सुरू झाली आहे.
हम्म
त्या मुलाखतीचा पहिला भाग आज मुखपत्र सामनामध्ये देण्यात आलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं या मुलाखतीला खूप वेगळं महत्त्व आहे. नुकत्याच झालेल्या अविश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस शिवसेनेनं संसदेत कामकाजावर बहिष्कार टाकत भाजप सरकार विरोधात असलेली आपली नाराजी अधोरेखित केली होती. पण भाजप सरकारमध्येच राहून सरकारवर टीका या धोरणामुळे शिवसेनेवरही चौफेर टीका होते. शिवसेना सत्तेतून कधी बाहेर पडणार, कारण याआधी शिवसेनेने स्वबळावर निवडणुका लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे शिवसेना अजून सत्तेत कशी हा प्रश्न वारंवार सर्व स्तरातून व्यक्त होत असतो. या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळत नाहीये. अपेक्षा आहे की या मुलाखतीच्या निमित्तानं तरी ते मिळेल, पण आज जो पहिला भाग प्रसिद्ध झालाय त्यात तरी उद्धव ठाकरे यांनी या विषयावर काही ठोस भाष्य केलेलं असं आढळत नाहीये.
हम्म हम्म हम्म
उलट मुलाखतीत पुढच्या काळात भाजपबरोबर मैत्री कायम राहणार असल्याचे संकेत उद्धव ठाकरेंनी दिले आहेत असं एक राजकीय विश्लेषण या निमित्तानं करता येईल.
हम्म
कारण आपली मैत्रीची व्याख्या खूप वेगळी आहे.
हम्म
जो टीका करतो किंवा जो सत्य दाखवतो तोच खरा मित्र असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे.
हम्म
आणि आपण पुढच्या काळातही सत्तेत असून मित्राला त्याच्या धोरणांवर टीका करत राहणार आणि सत्य परिस्थिती दाखवत राहणार असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
हम्म.
आणखी काही मुद्दे जे दिसत आहेत मुलाखतीच्या निमित्ताने ते भाजपच्या पक्षश्रेष्ठींना पुन्हा एकदा उपदेशाचे डोस पाजण्यात आले आहेत. विशेषतः चाणक्य नीतीवरून हे उपदेशाचे डोस आहेत. भाजप मग केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल, त्या धोरणांवरून शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, नोटबंदीचा मुद्दा असेल, या मुद्द्यांवरून भाजपवर चौफेर टीका झालेली आहे. एक महत्वाचं जे विधान आहे की आता लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत, भाजपचा पराभव करण्यासाठी त्यांचे सर्व राजकीय विरोधक एकत्र येत आहेत.
हम्म.
या विरोधी आघाडीमध्ये शिवसेना असेल का, हा जो एक महत्वाचा मुद्दा सध्या चर्चेत आहे, कारण तशा पद्धतीचं आमंत्रण विरोधी पक्षांकडून शिवसेनेला दिलं जात आहे.
हम्म.
उद्धव ठाकरेंचं जे विधान आहे की सावजाची शिकार मीच करीन, त्यासाठी दुसऱ्याच्या दुसऱ्याची बंदूक वापरणार नाही, पण आता बंदुकीची गरज लागणार नाही, सावज दमलंय, दुसऱ्याची बंदूक वापरणार नाही, हे स्पष्ट संकेत आहेत की भाजप विरोधातील अन्य कुठल्या आघाडीत शिवसेना जाईल हे आता दिसत नाहीये.
हम्म, हम्म. हम्म.
जो काय भाजपशी लढा आहे तो स्वतःच्या ताकदीवरच केला जाईल असं यातून स्पष्ट होत आहे. त्यामुळे आणखी अनेक संदर्भ किंवा आणखी अनेक अर्थ या मुलाखतीतून पुढच्या काळात निघतील, कारण अजून दोन भाग प्रसिद्ध व्हायचे आहेत. या दोन भागांमध्ये सुद्धा भाजपवर नेमकं काय भाष्य होतं हे महत्वाचं असणार आहे.
हम्म.
पण लोकसभा आणि पुढच्या राज्यातल्या विधानसभा निवडणुका या अनुषंगाने ही मुलाखत राजकीय दृष्ट्या खूप महत्वाची असणार आहे.
हम्म.
स्वाती,
नक्कीच दिनेश, तर आणखीन दोन भाग मुलाखतीचे येणार आहेत. पहिल्या भागात तरी राजकीय मैत्री टिकवण्याचे संकेत त्यांनी कुठेतरी आपल्या मतांमधून दिलेले आपल्याला बघायला मिळते. मात्र येऊ घातलेल्या दोन भागांमध्ये ते नेमकं काय बोलणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दिनेश, येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जर विचार केला तर आपल्याला काय वाटतं, किती महत्त्वाची ही मुलाखत?
नक्कीच महत्वाची आहे, कारण उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत. उद्धव ठाकरेंचा पक्ष एनडीए मध्ये सहभागी आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष राज्यातल्या आणि केंद्रातल्या सत्तेत सहभागी आहे. शिवसेना भाजप ही साधारण पंचवीस वर्षापासूनची युती आहे.
हम्म.
भले ती निवडणुकांमध्ये याआधी अनेकदा तुटलेली आहे, पण अजूनही सत्तेत सहभागी असल्याने दोन्ही हे मित्र पक्ष आहेत. मित्र पक्ष असून एकमेकांवर टीका होणं आणि सध्या एकूण धोरणांमुळे भाजप अडचणीत असणं, वेळोवेळी मुखपत्र सामना असेल किंवा जाहीर भाषणांमधून असेल, उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या धोरणांवर टीका करणं, त्यांच्या पक्षश्रेष्ठींना त्यांच्या चुका दाखवणं आणि विशेषतः स्वबळाची केलेली घोषणा, यामुळे मुलाखतीचं महत्त्व तितकंच आहे.
हम्म.
शिवसैनिकांच्या दृष्टीनेही महत्वाचं यासाठी आहे की निवडणुकांची तयारी सुरू झालेली आहे, त्यांना स्पष्ट संकेत दिले गेलेले आहेत किंवा त्यांना दिशा दाखवण्यात आलेली आहे की स्वबळाची, पण भाजपचे पक्षश्रेष्ठी अजूनही शिवसेनेचं मन वळवण्याचा प्रयत्न करत आहेत.
हम्म. हम्म. नक्कीच, अगदी खरंय, अगदी खरंय दिनेश, धन्यवाद या सविस्तर चर्चेसाठी.